कधी नव्हे ते या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अख्या देशात साजरी केली जाते आदरणीय देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या देशामध्ये एका वेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे आजही मला वाटतं पुण्यामध्ये काही केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री वगैरे सगळे पुण्यात जाऊन त्यांनी शिवजयंतीनिमित्त काही कार्यक्रम घेतलेले संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साह साजरी करावी असे केंद्राकडनंच निर्देश आलेले आहे आमच्या इथे तर सगळे शिवभक्त आम्ही सगळे साजरी करतोच परंतु यावेळी केंद्र सरकारने विशेषतः इंटरव्ह्यू घेऊन अख्ख्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार సగ్ జగ ప్రమాణా ఈ జయంతి సాజీ